श्री दुर्गाय नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो. सुरत रामाधी वैश्या ते मेधा ऋषी सांगतो. विनियोग. ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंद नंदाशक्ती रक्तदंतिका बीज अग्निस्तत्व ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थ प्रथम चरित्रे जपे विनियोग. ध्यान ऋत शार्दूल विक्रीडित खड्गा चक्रगदानी चाप परिघा शूला भुशुंडी शिरा षटकधारण जी करी त्रिनयना सर्वांगभूषाधरा नीलासारखी कांती पाददशका सेवे महाकालिका नाशाय मधुकैटभा स्तवी विधी निद्रा जगन्नायका. ओम नम चंडिकाये. ओम ऐं मार्कंडेय उवाच. छंद अनुष्टुभ. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा. उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो. कृपावंत महामाया तेणे मन्वंतराधिप सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ. पूर्वी स्वारोचिषामाजी चैत्रवंशीय भूपती सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला. पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर. कोला विध्वंसी वैर्यांनी धावा त्यावर बोलिला. दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी. कोला विध्वंसी जे त्याने तरी सुरथ जिंकिला. रण सोडूनी तो आला सांभाळी पुर आपुले. जिंकिले तेही वैर्यांनी भूपती क्षीण जाहला. अमात्य बली दुष्टात्मा भूप दुर्लभ पाहुनी. सेनाबल लुटोनिया राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वार तो. दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर काननी. आश्रम मेधामुनीचा हिंसकही विसावले. शोभनीया शिष्यवृंदे रानसुंदर पाहितो. तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी. काननी विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीशी. ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी. माझिया पूर्वजांची ती राजधानी नसे मज. सत्ता ज्याची या जवळी दुष्ट ते भृत्य पीडक. छळता जनवृत्तांशी कोण वारील त्या खळा. माझा हत्ती शूर पुष्टकाय त्याची गती असे. माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की. स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयाचिया. मौजेत लुटला सारे त्यांचे जाईल काय ते. सुरथ चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्या वना. मेधाच्या आश्रमी पाहे आल्या वैश्य कुणीतरी. कोण तू कोठूनी आला शोकचिंता तुला दिसे. काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी. विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुनी नृपा. निर्मल चित्त राजाचे वैश्य गदगद जाहला. मोकळे करुनी चित्त हृदगत त्याशी बोलिला. वैश्य उवाच. समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी. स्त्री पुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्रहीना आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखीस्त मी वना आलो गृहवृत्तांत ना कळे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजना संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राजोवाच. स्त्री पुत्र धन जे वनवासी कारण. प्रिय लोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्योवाच. आपण बोलतो जे का सत्य ते रुचले मज.
मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे. पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज. पतिप्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी झाले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊनी हृदयी दुःख भोगतो. न कळे ममता कैशी जडली चित्ती माझिया. पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे. मार्कांडेय उवाच. मेधा मुनीच्या सेवेची आले जुळुनी सर्वते. वरिष्ठ राजा सुरत समाधी नाम वैश्यतो. विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे. वैश्य राजा करी काही वार्ता लापतया स्थळी. राजोवाच. भगवान, उत्तर द्यावे एक प्रश्नाची माझिया. मी पराधीन चित्ताचा तेणे दुःख बहुमज. सर्वांगी ममता माझ्यागत राज्याची यास्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातून काढला हा वैश्य दुःखी असे इथे. स्वजनत्यक्त राहुनी ममता याची ना तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्त जी कळुनी झोंबली आम्हा. सज्ञान असूनी आम्ही न कळे घेरलो कसे. विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषिरुवाच. भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे. भोगती दिवसा कोण रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयाची चवी ऐशी जनांतरी. दिवा रात्री कुणी भोगी विवेक नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव. पशु पक्षी मृग तैसे भोगती विषय नर. नरनारी परिसौख्य भोगती पशु पक्षी स्वये क्षुधा तृषा याशी परिमोहित चित्त हे. पिलांशी ओदन देती कळुनी मोह हा असा. आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते. मानवी इच्छिती पुत्रा पशु पक्षीही इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे. चराचर माया पाशी बांधले दृढ जे दिसे. योग निद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे. जी माया स्त्री जगता सेविता पावले तिची. भक्तांशी मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देतसे. जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहास ती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया परा विद्या अतर्क्य ही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाच. स्वामी, कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मनमन. ऋषिरुवाच. जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेत असे. अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोकी होत असे. कल्पाती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातुनी त्यांच्या मधु कैटभ जन्मले. ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णू नेत्री योग निद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पाळुनी सारा घडीमोडी क्षणामध्ये. तेज स्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी तुझे. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी. जाग आणावया त्याला योग निद्रेस तो स्तवी. ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे, श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया तवी अशी. ब्रह्मोवाच. तू स्वाहा तू स्वधा देवी वषट्कार स्वरात्मिका, सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता, बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप, सावित्री संध्या देवी तू, तू माता परमेश्वरी, धारण तू विश्वाची, तूच उद्भव सृष्टीचा, पालन करता सर्वांची, कल्पाती ग्रासशी जना, उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये, संहार रूप कल्पाती सृष्टी रूपे जगन्मये, महाविद्या महामाया महामेधा महास्मृती, महामोह स्वरूपा हे महादेवी महासुरी, प्रकृती तूच सर्वांची, गुणत्रय विभाविनी, कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण, तू श्री तू ईश्वरी ह्रीम तू तू बुद्धिबोध लक्षण, लज्जा पुष्टी तुष्टी शांती तू क्षमा खड्गधारिणी, शूलिनी गदिनी घोर शाखिनी चक्रिणी तथा चापशरधरे देवी भूशुंडी परिघायुधा, सौम्य सौम्यतर रामाजी तू सौम्य अति सुंदर, परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी, सत्य सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी, सर्व शक्ते स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके, सृष्टी पालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे, नसे सामर्थ्य स्तोत्राशी मज विष्णूशी माय तू, शंकर प्रलयधीश तूच आधार त्या शिवा, सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नुसती योग्य जे आम्ही, तुझे यश थोर देवी सर्वता ते प्रशंसती, करावे मोहित याशी दुर्धर्ष मधु कैटभा, जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर, उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. ऋषिरुवाच. समाधिष्ठात्री देवी स्तविली तेधवा अशी, नेत्र नासिका हृदय बाहू श्रीवक्ष विष्णूचे, निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख जाहली, एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातुनी, योग निद्रेतुनी उठला स्वामी श्री जनार्दन, मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी, दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर, क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छित, उठोनी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला, पंचसहस्त्र वर्ष ते बाहुयुद्धात रंगती, उन्मत्त झाले योद्धे महामाय विमोहित, दैत्य म्हणती विष्णूशी वर माग मनोस्पित. श्री भगवान उवाच. प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण व्हा झणी, द्यावा वर तुका हा दुसरा न लगे मज. ऋषिरुवाच. धोका वरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती, म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलना जिथे. ऋषिरुवाच. तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्र गदाधर जांघेवरी ठेवून या दोघांचे शिर घे हरी, ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी, एक महात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. श्री.